Hello guys, good morning, welcome back to TanishaGaikarVlogs. तर तुमची चालली असेल का यावी नक्की चालल्यान तरी कुठे एवढी घाई गडबड. तर आम्ही चाललेलो आहे महाबळेश्वर आणि हा व्लॉग एक महिन्यानंतर येतोय, त्यासाठी सॉरी, कारण की जस्ट एक्झाम संपली आणि मग माझ्या वेकेशन्स फायनली चालू झालेले आहेत. तर आपले व्लॉग आता येत राहतील. सो येस, आम्ही महाबळेश्वरला चाललेलो आहे, तर बघू आता काय काय. आणि मीच नाही चालली, तुम्हाला पण घेऊन चाललेली आहे, तर तुम्ही पण सोबत चला आणि बघू काय काय मजा येते. चला आता निघतो. Oh my God, hi, bye. अगं बाई, पर गाडीत न उतरलेली परत बसली, आता ती एंट्री घेईल. Good morning guys,
अरे आम्ही कपडे
hello.
तुम्ही या जाऊन जा.
बाबू कुठे चाललो आपण?
गाड्याचे फोडायचे.
अय कुठे चाललो आपण?
तो बोलते महाबळेश्वरला.
महाबळेश्वर.
बोल रे बाबू, बोल ना.
हा हा, गाडीच्या खाली.
जाम उशीर गेला.
आंघोळ नाही केली काय तुम्ही?
पावडर नाही.
ओ तर गाईस, आम्ही चाललेलो आहे तीन दिवसासाठी. आमचं सामान बघा आणि आम्ही ट्विनिंग केलेली आणि डिक्कीत पण अजून सामान आहे. म्हणजे आम्हाला फक्त महाबळेश्वरला जायला एवढी पॅकिंग, एवढा सामान, तर आम्ही बाहेर देशात जायला पप्पा काय करू आम्ही? नाही, गणपती बाप्पा मोरया. नेहमीप्रमाणे आमचा ऍडजस्टमेंट.
इथं घे ना, इथून येतं बघ समोर मस्त.
कधी ग? काहीच आता दहा वाजलेत आणि आम्ही फूड मॉलला थांबलोय, फूड कोर्टला. एवढा क्राऊड काय इथं?
आंघोळ करावं लागेल.
अगं बाई, तिथं पण उतरल्या ना तवी, एवढूशा ह्याच्यात पण उतरल्या ना तवी. अगं बाई,
पाऊस आहे म्हणजे वर.
तर गाईज, महाबळेश्वर आता पस्तीस किलोमीटर वर आहे ना. आम्हाला मधनच आंबे दिसलेले आहेत. पक्केच रे डोक्यात पडताना. जाम आंबे, जाम. आता मला घ्याय घ्यायलाच लागतील. जांभळं पण आहेत गाईज इथं. कसली
ती वांब उचलून ती डायरेक्ट पाठीवर ना.
पडली काय?
मग आता त्याला लुंग
चला चला, बसा पटापट. गाईज, आम्ही फायनली महाबळेश्वरला पोचलेलो आहे आणि आता चार वाजलेले आहेत.
कुठे बाहेर नको बघू.
बाहेर का नको बघू.
अरे हात बाहेर नको काढू.
आणि आम्ही निघलेलो साडेआठला, आता आम्ही चारला पोचलेलो आहे. सगळ्यांची तोंडा तुम्ही बघू शकता, माझाच बघू शकता. मी एवढी कामं केल्यात.
काय काम केलं ग तुम्ही?
गाडी चालवली.
पाहिजे.
हो प्रेम तो टावेल घेऊन उभा राहील. आईला. कुठे कुठे ही आता ही गाडी चालू.
प्रेमदा,
मग गॉगल लावू दे.
तुला ऑलरेडी घेतले आम्ही.
तो बॉडी बघ आपला किती.
थंडी आहे इथं.
तो.
आमच्या पप्पांनी कचोऱ्यांवर जोड घेतले. निघले हो तसा तशा त्या कचोऱ्या.
घे त्याला खायला नका देऊ.
तू ये बघ, ये बघ, गॉगल इकडं बघ.
बाबू, इकडे बघ. आ! नको केस जात. हॅलो गाईज बोल. Hello guys, we are at Mahabaleshwar बोल. महाबळेश्वर बोल.
जेवायला चौक लवकर.
महाबळेश्वर मामले.
Few moments later.
Guys, तुम्हाला धुका दिसतोय? हळूहळू धुका येतोय वरती वरती. काय माहिती तुम्हाला. हे बघा, हे बघा.
One hour later.
कवरी भारी तिथं काढले.
Guys, शेवबुंदी लवर स्पॉटेड.
म्हणजे अलगच लेवलचा. मला काय माहिती शेवबुंदी एवढी आवडते जाम, एक नंबर. आम्ही इथं पण आणले लिटरली, तुम्ही ट्राय करा, मस्त लागते.
One million zillion jillion dillion cotillion times later.
तर गाईज आम्ही तिथे थांबलेलो कारण की आमचे पप्पा ते रूम वगैरे फायनलाइज करायला गेलेले, तर फायनली झालेले. तर आता आज आता आपण जाऊ मार्केटमध्ये. मेन मला महाबळेश्वरचा मार्केट फिरायला एवढी मजा येते ना, तर आपण जाऊया.
मार्केटच्या एंड कुठे आहे? इकडे आहे का?
आणि तुम्ही तुम्हाला पण घेऊन जाणार आहे मी.
हा चालेल, thank you. नाही नाही, गेलं एक माणूस तुमचा.
सो बघू काय काय मजा येणार आहे. तर गाईज ह्या आपल्या रूम, इथे मी आणि ताई, आणि इथं आमची आत्या सगळी. माय गॉड. आणि ही पप्पा आणि मम्मी यांची रूम. इथं म्हणजे मला वाटतं अख्खा महाराष्ट्र महाबळेश्वरमध्येच आले आम्ही. म्हणजे रूम शोधायला एवढा वेळ टाय एवढा वेळ गेला आम्हाला. आम्ही विला शोधत होतो तो पण नाही भेटला, पण या कम्फर्टेबल रूम भेटले आम्हाला. बस झाला, अजून काय पाहिजे. हा हा थंडा थंडा लागत, थंडा थंडा. तो थंडा आहे, थंडा आहे.
One hour later. Two hours later. Three hours later.
Hello guys, good evening. So आता सात वाजलेले आहेत, तर आता आपण चाललेलो आहे मार्केटमध्ये, महाबळेश्वरच्या मेन मार्केटमध्ये. जसं का मी तुम्हाला बोलली, बाहेर मस्तपैकी धुका झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण चाललेलो आहे आता.
असं ना पिलं तुम्ही
टाकले टाकले तो.
काय तरी खाली काय हा
ट्विनिंग सेवन नाईन्टीन झालेले आहेत. पूर्ण धुका धुका मस्त.
लाईट काय भेटत?
झुमकर का
ते बघ कोण आहे तिथं, शिव. ते बघ भूत तिकडे बघ, ते बघ कोण आहे, ते बघ झाडाखाली.
शिव नाही का शिव नाही का?
Hello guys, hi Shiv.
शिव शिव काय घेतलं?
मावशी दाखव काय घेतलं बघ, दाखव कोणी. French fries. अय आता तिथे कोण
काय हे हे काय?
हा
इथे इथे त्याच आहेत ना?
ताई तुझ्या फ्रेंड्स मागे राहिले ताई. ए इथं पर्स बघूया. मस्त आहे.
एक चिकन चिल्ली ड्राय और एक चिकन.
गाईज खूप गर्दी आहे. ठीक आहे पण एवढं काय नाही. ठीक आहे, ओके ओके, एवढी गर्दी नाहीये. सगळी आपलीच लोक, नागरिक ओलीच आहे, म्हणून काय एवढा काय वेगळा काय वाटत नाही. चांगला आहे. बघू काय घेतलं.
येवा येवा उघडला आणि बंद कर.
गाडी कशा बोलतो दाखव.
येवा याला असं उघडायचं.
अच्छा उघडायच्या घराचा कसा अरे. तर गाईज एवढी शॉपिंग केलेली आहे, तुम्हाला दाखवते मी घरी गेल्यावर काय काय घेतलंय. तर आता वाजले दहा, आपण कितीला साडेसातला वगैरे काहीतरी आलेलो.
पाच ते पाच.
आता आम्ही निघालो, बाकी सगळे गेले. मी, ताई, दीदी आहे आणि प्रेमदा आहे.
ए थांब, ए ए, तू बंद कर मोबाईल.
तनू थांब, त्याला दिसत नाही आधीच. प्रेम हत्ती घे ना.
गाईस, पूर्ण धुका कवर, धुक्याने अख्खा रस्ता कवर झालेला आहे आणि काहीच दिसत नाही. आता प्रेम पाटील, प्रेम पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे.
प्रेमदा प्रेम दादा पाटील हो तुम.
आयला ठोका ठोकायची होती कुठं गाडी.
हत्ती घे हत्ती. हा दिसतंय दिसतंय दिसतंय, थोडं थोडं दिसतंय थोडं.
ही रस्ता दिसत नव्हता रे.
अख्खा धुक्यात गाईस भरलाय.
हे दे ना इकडं.
तर गाईज, आम्ही आलेलो आहे आता रूमवर आणि हा हॉल आहे. तर आता आम्ही डायरेक्ट जेवायला पार्सलच आणलेलं आहे. तर गाईज, चिकन मसाला, चिकन चिल्ली आणि चिमणे नीलम काकूने दिलेली आहे ना भाकरी. चला आता जेवूया आणि मग तुम्हाला पटापट दाखवते मी काय काय शॉपिंग केली. हॅलो गाईज, तर आता अकरा वाजलेले आहेत ना, जेवण बिवण सगळ्यांचं झालेलं आहे. तर मी तुम्हाला सांगितलं काय काय शॉपिंग केलं आहे, तर एवढा काय नाही, मी दाखवते तुम्हाला. तर गाईज, एवढा सगळा घेतलेला आहे, तर मी एक एक करून तुम्हाला दाखवते. तर हे स्कार्फ घेतलेले आहेत, वन टू थ्री. मला स्कार्फ खूप आवडले इथे आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. सो आम्ही स्कार्फ घेतले मी तीन. अँड त्याच्यानंतर मी पर्स घेतल्यात आणि ही एक बॅग घेतली आहे आणि ही एक घेतली आहे. ही म्हणजे आपल्याला इथनिक वेअरला काहीतरी जाईल, कुर्ती वगैरेवर मस्त वाटेल. आणि पर्स घेतली हँडमेड, ही पण आपल्या ट्रेडिशनल वेअरवर मस्त जाईल. मला तर खूप आवडली, साडी वगैरेवर पण जाईल, ड्रेसवर पण जाईल, सो त्यामुळे घेतली. ही एक पर्स घेतलेली मी व्हाईट, ही मला आवडली खूप. मला ॲक्च्युली व्हाईट पर्स मी शोधतच होती, मला इथं भेटली. आणि हे काय नाही, बोज वगैरे हे आपला नेहमीच, आपण म्हणजे सगळीकडे गेलो का हे घेतोच, बोज पोरींना लागतातच. आणि हे क्लिप्स घेतल्यात, ते आत्ताच्यालाच घेतल्यात. आणि हा बॉक्स घेतलाय ॲक्सेसरीज ठेवायला, तो पण खूप क्यूट आहे, मी तुम्हाला दाखवते. So that's it for today guys. Hope so तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि बघा तुम्ही पण या, खूप चांगला सीझन आहे महाबळेश्वरवर, नक्की नक्की या. आणि पाऊस जास्ती चालू व्हायच्यात, पावसाळा जास्ती चालू व्हायच्यात लवकर व्हिजिट करून जा. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हा होता पार्ट वन आणि पार्ट टू नेक्स्ट नंतर लवकरच येईल. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.